मित्रांनो, आज एक गोष्ट सांगणार आहे. गोष्ट आहे राजा विक्रमाची. महापराक्रमी राजा विक्रमादित्य पुन्हा एकदा त्या भयान रात्री हातात तळपती तलवार घेऊन जंगलाच्या दिशेने निघालेला आहे. राजा मजल दरमजल करत जंगलाचा रस्ता कापतोय आणि बरोबर मध्यरात्रीच्या समयी, मध्यरात्रीच्या वेळी राजा त्याच झाडाजवळ येऊन पोहोचतो. तेच झाड म्हणजे कोणतं झाड, तर ज्या झाडावरती वेताळ लटकलेलं आहे ते झाड. राजाने रागाने त्या वेताळाकडे पाहिलं आणि दुसऱ्याच क्षणी एका हाताने त्या वेताळाला खाली ओढलं आणि आपल्या खांद्यावर टाकलं आणि राजा पुन्हा एकदा परतीच्या मार्गाला निघाले. भयान शांतता आहे. मधूनच कधीतरी रातकिड्यांचा आवाज येतोय, एखादा सर्प इकडून तिकडे जातोय त्याचा सर्रकन आवाज येतोय, एवढाच काय तो आवाज, नाहीतर एकदम भयान शांतता आहे. आणि या भयान शांततेमध्ये त्या वेताळाने राजाशी बोलायला सुरुवात केलेली आहे. वेताळाला चांगलं माहिती आहे की राजा आपलं मौन सोडणार नाही, कारण राजा फार दृढ निश्चयी आहे. पण वेताळाजवळ पण फार चिकाटी होती. वेताळाने त्या राजाला विचारलं, राजा हे बघ, आता परतीचा मार्ग बराच लांबचा आहे, आता ह्या मार्गामध्ये वेळ जावा म्हणून आपण दोघांनी एकमेकांशी बोलायला काय हरकत आहे, तेव्हा आता आपण एकमेकांशी काहीतरी बोलूयात, काहीतरी संवाद साधूयात. <laughs> पण राजा विक्रमादित्याला माहिती होतं की हे वेताळाचं नेहमीचंच आहे, त्यामुळे त्याने त्याच्याकडे साफ दुर्लक्ष केलं. पण वेताळही काही कमी नव्हता. वेताळाने राजाला विचारलं, राजा अरे जर तू असाच मौन राहिलास तर त्या धनचुंबी व्यापाऱ्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर कसं मिळणार? आता मात्र राजाच्या डोक्यात प्रश्न आला की हा धनचुंबी व्यापारी कोण, याचं नाव तर मी याच्या आधी कधी ऐकलं नाही आणि त्याला असा कोणता प्रश्न पडलेला आहे जो त्याला सुटत नाहीये. बस, वेताळाचं काम झालेलं होतं, कारण राजाच्या निश्चल मनामध्ये त्याने एक प्रश्न टाकलेला होता. आणि मग राजाशी तो वेताळ बोलू लागला की हे बघ राजा, हा धनचुंबी व्यापारी कोण आहे, त्याला काय प्रश्न पडलेला आहे, त्याची मी गोष्टच तुला सांगतो. आणि वेताळाने गोष्ट सांगायला सुरुवात केली. राजा, गोष्ट नीट ऐक. आटपाट नगर होतं आणि त्या नगरामध्ये एक धनचुंबी नावाचा व्यापारी राहत होता. व्यापारी गडगंज श्रीमंत आहे. ह्या व्यापाऱ्याला फक्त दोनच छंद आहेत. एक म्हणजे धन, पैसा मिळवणे आणि दुसरा भोजनाचा, जेवणाचा मनमुराद आस्वाद घेणे. हे दोनच छंद आहेत त्याला. एक दिवस हा व्यापारी खरेदीसाठी दुसऱ्या नगरामध्ये जायला निघाला. आता दुसऱ्या नगरामध्ये जाण्यासाठी जो मधला रस्ता आहे तो रस्ता काहीसा जंगलामधून जात होता. त्या धनचुंबी व्यापाऱ्याने आपल्याजवळ भरपूर पैसा आणि बायकोनं दिलेलं स्वादिष्ट भोजन घेतलं आणि तो रस्ता कापायला सुरुवात केली. जेव्हा जंगलाचा रस्ता चालू झाला, आता जंगलाचा रस्ता म्हटल्यावर चोरीमारीची भीती, जंगली श्वापदांची भीती, त्यामुळे त्या धनचुंबी व्यापाऱ्याने रस्ता जरा वेगाने कापायला सुरुवात केली. दुपारची वेळ झालेली आहे, तो धनचुंबी व्यापारी घामाने डबडबलेला आहे आणि रस्ता वेगाने कापल्यामुळे त्याला आता दम लागलेला आहे.
आता जंगलात थांबायची तर इच्छा नाही आहे, पण आता दमलेला आहे, भागलेला आहे, घाम आलेला आहे, आता काय करायचं? म्हणून शेवटी तो ठरवतो की एखाद्या झाडाखाली जरा वेळ आराम करू. आणि तो धनचुंबी व्यापारी एका झाडाखाली जरा वेळ बसतो. तो धनचुंबी व्यापारी तिथे बसतो ना बसतो तेवढ्यात तिथं एक साधू महाराज येतात. आता ते साधू महाराज तिथं येतात आणि त्या झाडाखाली बसतात आणि आपल्याजवळची एक पुरचुंडी काढतात आणि त्या पुरचुंडी सोडतात आणि जेवायला सुरुवात करणार तेवढ्यात त्यांना तो व्यापारी दिसतो. ते व्यापाऱ्यालाही म्हणतात की बाबा तुला जेवायचंय का, ये माझ्याबरोबर जेव. धनचुंबी व्यापारी विचार करतो की आता असं ना तसं कधीतरी जेवायचंच आहे, आता कोणीतरी सोबत आहे तर आत्ताच जेवून घेऊयात. म्हणून तो पटकन येतो, तिथे बसतो त्यांच्याजवळ आणि आपल्याकडचे डबे सोडतो आणि जेवायला सुरुवात करतो. दोघेही जेवायला सुरुवात करतात आणि त्या व्यापाऱ्याने 2-3 घास खाल्ले असतील नसतील तितक्यात त्याचा चेहरा थोडासा अस्वस्थ दिसायला लागतो. चेहरा तो वेडावाकडा करतो, छातीला घशाशी चोळायला सुरुवात करतो आणि पटकन घटाघट पाणी प्यायला सुरुवात करतो. आता हे सगळं साधू महाराज पाहतात आणि त्याला प्रश्न विचारतात, काय रे बाबा काय झालं? तर तो म्हणतो, मला ना पित्ताचा खूप त्रास होतोय. आणि आता साधू महाराज त्याच्याशी पुढं काही बोलणार इतक्यात तो आपल्या जवळच्या पिशवीतून एक पित्ताच्या गोळीची स्ट्रीप काढतो आणि त्यातून एक गोळी घेतो, ती गोळी खातो आणि पुढचं जेवण सुरू करतो. साधू महाराज हे पाहतात, त्यांना खूप दुःख होतं आणि त्याची दया पण येते. पण आता एवढा मोठा व्यापारी आहे, त्याला आपण काय सल्ला देणार म्हणून ते काही बोलत नाहीत. पण जेवण होईपर्यंत मात्र त्यांना असं वाटतं की याच्याशी काहीतरी बोललं पाहिजे, याला काहीतरी सांगितलं पाहिजे. म्हणून हात धुता धुता ते फक्त एवढंच बोलतात, तेही स्वतःशीच बोलल्यासारखं, स्वतःशीच पुटपुटल्यासारखं करतात, फक्त त्याच्याकडे पाहून, की एका बँकेचं कर्ज फेडण्यासाठी दुसऱ्या बँकेचं कर्ज घेण्यात कसला आलाय शहाणपणा. आणि एवढं बोलून हात धुवून ते साधू महाराज आपल्या आपल्या मार्गाला निघून जातात. आता इकडे हा धनचुंबी व्यापारी विचार करतो की हे साधू महाराज असं का म्हणाले असतील की एका बँकेचं कर्ज फेडण्यासाठी दुसऱ्या बँकेचं कर्ज घेण्यात कसला आलाय शहाणपणा. कारण आपण तर एवढे मोठे व्यापारी आहेत, आपण कोणाचंही कर्ज कधी घेतलेलं नाही आहे, उलट आपणच लोकांना कर्ज देत असतो. मग आपल्याला साधू महाराज असं का म्हणाले? आणि रस्त्याने चालताना त्या व्यापाऱ्याच्या मनात तोच प्रश्न राहतो की एका बँकेचं कर्ज फेडण्यासाठी दुसऱ्या बँकेचं कर्ज घेण्यात कसला आलाय शहाणपणा. त्याला काही केल्या हे साधू महाराज असं का म्हणाले हे कळत नव्हतं. आणि एवढी गोष्ट सांगून वेताळ थांबला आणि त्या वेताळाने राजाला प्रश्न केला की हे राजा विक्रम, तू बुद्धिमान आहेस आणि तू परोपकारी सुद्धा आहेस. साधू महाराज नेमकं काय म्हणाले, त्याचा अर्थ काय हे तू सांग. जर उत्तर माहीत असूनही तू जर उत्तर दिलं नाही तर तुझ्या मस्तकाचे 100 तुकडे होतील. आणि असं म्हणून तो वेताळ जोरजोरात हसायला लागला.
इकडे राजा विक्रमाने आपलं मौन सोडलं आणि राजा विक्रम बोलायला लागला आणि राजा सांगू लागला की उत्तर फार सोपं आहे. आयुर्वेदामध्ये वात, पित्त, कफ हे 3 दोष सांगितलेले आहेत. त्याच्यापैकी जर पित्त दोष आपल्या शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणात वाढला तर होतं काय, तर मग ही सगळी अशी लक्षणं म्हणजे जेवायला बसलं की जळजळ होणं, आग होणं किंवा अस्वस्थ वाटणं असं होऊ शकतं. अजूनही बरीच लक्षणं आहेत, पण इथं योग्य उपाय काय, तर पित्त नेमकं कोणत्या गुणांनी वाढलेलं आहे ते पाहून त्याच्या विरोधी गुणांनी त्या पित्ताचं शमन करणं म्हणजे ते पित्त शांत करणं, किंवा पित्त जर खूपच जास्त वाढलं असेल तर ते पित्त शरीराच्या बाहेर घालवून देणं आणि त्यासाठी पंचकर्मातले विरेचन वगैरे करणं हा जास्त योग्य मार्ग आहे. पण तसं न करता तुम्ही जर पित्ताच्या गोळ्या घेतल्या, पित्त ब्लॉक करणाऱ्या काही गोळ्या घेतल्या तर मात्र हेच पित्त दुसरीकडे कुठेतरी जाऊन दुसरी लक्षणं, दुसरा आजार निर्माण करतं. लक्षात घ्या की दोष तोच आहे पण आजार किंवा लक्षणं मात्र वेगवेगळी आहेत. आणि म्हणून मग सुरुवातीलाच पित्ताचं कर्ज फेडावं म्हणजे काय करावं, एकतर आयुर्वेदिक औषधांनी पित्त बरं करावं, थोडंसं लंघन करावं किंवा एखादा जुलाब घ्यावा. तसं न करता जर तुम्ही पित्त ब्लॉक करणारी पित्ताची गोळी घेत असाल तर एक कर्ज फेडण्यासाठी, एक कर्ज तात्पुरतं फेडण्यासाठी म्हणजे तात्पुरता काही लक्षणांमध्ये आराम मिळवण्यासाठी दुसरं कर्ज म्हणजे दुसरे आजार अंगी लावून घेण्यातला हा प्रकार आहे. आता ह्या राजाच्या उत्तरावर वेताळ खुश झाला आणि वेताळ राजाला म्हणाला, राजा तू खूप बुद्धिमान आहेस, पण तुझं मौन सुटलं, हा मी निघालो. असो मित्रांनो, कशी वाटली गोष्ट? थोडासा वेगळा प्रयोग होता. सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की कुठलेही दोष शरीरात आतल्या आत दाबू नका, ते शरीराच्या बाहेर गेलेले जास्त योग्य आहेत. समजा एखाद्या पाटामध्ये पाणी आहे, ते टाचोटाच भरलेलं आहे, आता ते पाणी कुठून तरी फुटतं. आता ते कुठून तरी फुटल्यानंतर आपण जर तात्पुरतं तिथे दाबलं किंवा लिपलं तर ते दुसरीकडून कुठून तरी फुटणारच आहे. पित्ताचंही तसंच आहे. पित्त जर तुम्ही फक्त आतल्या आत दाबत गेलात तर ते पित्त दुसरीकडून कुठून तरी फुटणार आहे. म्हणजेच काय, तर तात्पुरती काही लक्षणं बंद करण्यासाठी, पित्ताचा तात्पुरता त्रास बंद करण्यासाठी एखादी गोळी तुम्ही घेतली तर तेच पित्त दुसरीकडे कुठेतरी जाऊन दुसरी वेगळी लक्षणं, वेगळे आजार निर्माण करू शकतं आणि कदाचित ते आजार आत्ताच्या ह्या लक्षणांपेक्षाही त्रासदायक असू शकतात. हा प्रयोग, ही गोष्ट, ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. जर व्हिडिओबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजूनही तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणार आहोत. खूप खूप धन्यवाद.